नंबर दोन, मूलांक दोन. कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस या तारखेला ज्यांचा जन्म झालेला असेल त्यांचा मूलांक दोन असतो. दोन हा अंक चंद्राच्या अंमलाखाली येत असल्यामुळे चंद्राची सर्व कारकत्व या व्यक्तीमध्ये आपल्याला दिसून येतात. चंद्र हा मनाचा कारक आहे, चंद्र हा मातेचा सुद्धा कारक आहे. मनाचा कारक असल्यामुळे मनापासून प्रेम करणं या लोकांना चांगलं जमत असतं. मनातली गोष्ट समोरच्याने ओळखावी यांचं एक वेगळी इच्छा असते. यांचं मन समोरच्याने ओळखावं असं यांना सारखं वाटत असतं. आईशी यांचं खास असं वेगळं नातं. आईवर अतिशय प्रेम करणारी ही दोन नंबरची व्यक्ती असते. या व्यक्ती हळवी असतात. प्रत्येक गोष्टीचा दृष्टिकोन बघण्याची यांची जी नजर असते किंवा यांची जी पद्धत असते ती मनापासून असते. या व्यक्ती मनाने फार हळव्या असतात, संवेदनशील असतात. कोणत्याही गोष्टीचा प्रसंग, कोणताही प्रसंग घडला तर तो यांच्या मनावर जास्तीत जास्त प्रहार करतो, कारण हे मनाने खूप हळवे असतात. आईशी नातं यांचं खूप वेगळं असतं आणि आईपासून यांना अतिशय चांगल्या प्रकारे लाभ पण होतो. त्यामुळे चंद्राची जी कारकत्व आहेत ती सगळी कारकत्व या व्यक्तींमध्ये आपल्याला दिसतात. संवेदनशील, भावनाशील किंबहुना अतिशय हळव्या मनाची अशी ही लोकं असतात. पटकन डोळ्यातून पाणी येणं, पटकन मनाला चटका लावून जाणं हे यांचं व्यक्तिमत्वात दिसून येतं. आईवर निरतशीय प्रेम करतात, पण मानसिकता जपण्यासाठी यांना खूप प्रयत्न करावे लागतात.